हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे तुम्हाला माझ्या गेट टुगेदर पार्टीचा. तर आम्ही आमच्या ऑर्गनायझेशनची गेट टुगेदर पार्टी होती, तर तिथला हा थोडासा व्हिडिओ आहे. तिथे आम्ही इथे जिथे आम्ही पार्टी करणार होतो आणि ट्रे आमचं ट्रेनिंग वगैरे सर्व होतं, त्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. तर आता इथे काउंटरवर आम्ही सर्वात अगोदर तिकीट वगैरे घेतले आणि मग लाईनमध्ये लागलो आणि आमच्या बॅग वगैरे सर्व आम्ही रूममध्ये नेऊन ठेवायच्या आता तयारीमध्ये आहे. तर ह्या आहेत माझ्यासोबतच्या सर्व माझ्या फ्रेंड पूनम ताई, पूनम मॅडम आणि भारती मॅडम वगैरे बऱ्याचशा आहेत तिथे लेडीज. आमच्या सर्व सोबतच आम्ही एकत्र होतो सर्वजणी. आणि हे बघा, इथे आता येऊन पोहोचलेलो आहे आम्ही. तर इथे छान असं स्विमिंग पूल वगैरे होता. सर्वजण मस्तपैकी पार्टी साठी रेडी झाले होते, ट्रेनिंगसाठी रेडी झालेले होते. तर आम्ही मस्तपैकी आता ट्रेनिंगसाठी रेडी झालेलो आहे आणि आता निघालेलो आहेत ट्रेनिंगला. सर्वात आधी आम्ही गेल्या गेल्या तयारी केली आणि मस्तपैकी नाश्ता वगैरे केला सर्वांनी. तर इथे सर बरेचसे जण मस्तपैकी पाण्यामध्ये छान एन्जॉय करत होते. तर आम्ही थोडंसं ते पण बघितलं आणि मी पण छान अशी रेडी झाली होती. मस्त पिंक कलरची साडी वेअर केलेली होती मी, राणी कलरची. अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. आणि ह्या आहे माझ्यासोबतच्या अर्चनाताई. चला तर आता इथे ट्रेनिंग झालेलं आहे स्टार्ट.
पीछे से आवाज नहीं आई, आवाज पीछे से आनी चाहिए. यस, एक साथ
बनना है, प्रेसिडेंट टीम बनना है.
यहाँ से डायरेक्ट कनेक्शन लगता है ना ऊपर तक. प्रेसिडेंट बनना तो इसके लिए ग्रोथ माइंडसेट हर समय, हर समय चौबीस घंटा. मैं आपको सिंपल सा फार्मूला बताता हूँ, चौबीस घंटा आपके.
तर इथे आता ट्रेनिंग हॉलमध्ये आल्यानंतर ट्रेनिंग स्टार्ट झाली आणि ट्रेनिंगमध्ये तर इथे आता बऱ्याच जे सुपरवायझर वगैरे आहेत, वर्ल्ड टीम आहे, त्यांचं त्यांचं रेकग्नायझेशन झालं. त्यांना इथे स्टेजवर बोलावून फ्लावर देऊन त्यांचं रेकग्नायझेशन करण्यात आलेलं आहे. तर छान मस्तपैकी फोटो वगैरे काढले. छान दिवसभर आमची ही ट्रेनिंग सुरू होती आणि दिवसभर पूर्ण छानपैकी ट्रेनिंग ट्रेनिंग झाल्यानंतर तर पूर्ण आता आमची ट्रेनिंग संपली आणि संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. तर आज आहे आता संध्याकाळी पार्टी. तर मी पार्टीच्यासाठी आम्ही असं रेडी झालो आणि आता इथे सुरू झालेली आहे पार्टी. तर चला, मस्तपैकी आम्ही पण पार्टी एन्जॉय करतो आणि तुम्ही पण पार्टी मस्त एन्जॉय करा. तर तर इथे पार्टीची आजची थीम होती जोकर. तर सर बरेच जणांनी ते छान मस्त जोकरचं हे वे वेअर केलेलं होतं ड्रेस. तर छान बरेच जण इथे जोकर म्हणून आले होते, मस्तपैकी पार्टी एन्जॉय करत होते. आम्ही पण खूप पार्टी एन्जॉय केलेली आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ माझ्या व्हिडिओमधून एन्जॉय करा. कशी वाटली तुम्हाला पार्टी मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
दिलबर है, दिलकश है, दिलदार नजारे हैं, आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं. अकलो होश नबी जानम, हम है दिल है और जानम, बस दीवानगी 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 है, ना कोई रीजन ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, दीवानगी दीवानगी है. All hot girls, put your hands up and say, oh,
शाम गजब की हंगामा खेज है,
इसका नशा ही गहरा है, तेज है,
जुल्फ खुली है.
सोचा न था एक दिन आप हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, मैंने सोचा न था.
तेरी आंखों के मतवाले काजल को मेरा सलाम, जुल्फों के काले काले बादल को मेरा सलाम। हो तेरी आंखों के मतवाले काजल को मेरा सलाम, जुल्फों के काले काले बादल को मेरा सलाम। घायल कर दे मुझे यार तेरी पायल की झनकार, सोनी सोनी तेरी सोनी हर अदा को सलाम। सलाम इश्क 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 सलाम इश्क।
फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, मैंने सोचा न था। एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, मैंने सोचा न था।
तेरी आंखों के मतवाले काजल को मेरा सलाम, जुल्फों के काले काले बादल को मेरा सलाम। हो तेरी आंखों के मतवाले काजल को मेरा सलाम, जुल्फों के काले काले बादल को मेरा सलाम। घायल कर दे मुझे यार तेरी पायल की झनकार, सोनी सोनी तेरी सोनी हर अदा को सलाम। सलाम इश्क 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 सलाम इश्क, सलाम इश्क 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 सलाम इश्क।
है लोग पर मोम सा है मेरा जानू, नश्तर है वो यही दूर दूर गूंजे फितूर पर बादशाह है मेरा जानू। हो कड़वी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते हैं, मुझको तो दिखता है उसमें कोई सनम। अंगारों का अंबर।
सा लगता है मेरा समय. मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा समय.
Five, four.
ही होती आमची आजची छान जेवणी आणि पार्टी.
दोस्ती हम ना कभी तोड़ेंगे, आज हमने ये दिल में ठान.
तर जेवण्यासाठी मी पाणी घातले, तिथे फोटो थोडेफार फोटो काढले आहे आणि इथे थोडेसे संध्याकाळच्या पार्टीचे फोटो आहेत, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत उद्याचा पार्ट टू मी उद्या देणार आहे तुम्हाला. पार्ट टू पाहायला विसरू नका.